भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पिता रामजी बाबा सकपाळ आंबेडकर यांचा आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ स्मृतिदिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी रामजी बाबा यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून सामूहिक त्रिशरण व पंचशील घेण्यात आले. या प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष एम एम भरणे यांनी पुष्पहार अर्पण केला. या प्रसंगी महाराष्ट्र राज्याचे संघटन सचिव Babasaheb Dhabale, V V Waghmare, Bharat Khade, Dasharath Khandare, Avinash Sarode, Ashok Kamble, S S Salve, Dawande sir, Baburao More, Vasant Bhole, Chandrakant Wawale, Shivaji Wawale, D N Bahadure, Bharat Deore, Magare sir यांच्यासह भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी यांची उपस्थिती होती.
एवढा विद्वान व्यक्ती जर कोणी केला असेल तर त्याचं नाव आहे रामजी बाबा सुभेदार आंबेडकर. आणि त्यांनी खऱ्या अर्थानं पित्याचं कर्तृत्व काय आहे, पित्याचं कर्तृत्व त्यांनी अशा व्यवस्थितपणे निभावलं. आपण सर्व वैचारिक आहात, जाणकार आहात. आमचे बहादुरे साहेब अतिशय डिटेलमध्ये बाबासाहेबांच्या जीवनावर, रामजी बाबाच्या जीवनावर अभ्यास केलेले या ठिकाणी अनेक व्यक्ती आहेत. खरंच आपण जर रामजी बाबांनी बाबासाहेबांना कसं घडवलं, कसं आचरण दिलं, कसं त्यांना शिक्षण दिलं, किती हाल अपेष्टा सहन करून, आर्थिक परिस्थिती अतिशय बिकट परिस्थिती होती, प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी कित्येक वेळा आपल्या बहिणीच्या गळ्यातलं सोनं, आपल्या घरी असलेलं सोनं गहाण ठेवून त्यांनी एक एक पुस्तक जमा करण्याचा प्रयत्न आणि बाबांना जे काही पाहिजे ते ते त्यांनी वेळोवेळी मिळवून देण्याचा प्रयत्न केला. आपण आज आपली मुलं एखादं पुस्तक जर मागलं, फार महाग आहे, तर आपण देण्यासाठी मागे पुढे पाहतो आणि त्याचं कारणही असं असते की मुलगाही तेवढा हुशार असला पाहिजे. तर एवढी सुविधा मिळवून देण्यासाठी रामजी सुभेदारांचे कष्ट सहन केले. मित्र व बाबासाहेब म्हणजे भीमराव आंबेडकरांना पुस्तक देऊन अभ्यासाला बसवलं तर रामजी सुभेदार हे झोपत नव्हते, ते त्यांच्याच जवळ बाजूला बसायचे आणि ते अभ्यास करत आहे की नाही याकडे ते बारकाईनं लक्ष देत होते. असा कोणता व्यक्ती, कोणते आईवडील आहेत की आपला मुलगा अभ्यास करायला की नाही आणि त्याच्याबरोबर आपण त्याच्याबरोबर खांद्याला खांदा लावून त्यांनी जे काही सहकार्य केलं हे शब्दातीत आहे मित्र. जगात.